नमस्कार मित्रांनो, शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी एका कार्यक्रमात बोलताना केलेल्या एका वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात संताप व्यक्त करण्यात येत आहे. मराठी माझी आई आहे तर उत्तर भारत माझी मावशी. आई मेली तरी चालेल, मात्र मावशी मरायला नाही पाहिजे, असं प्रकाश सुर्वे यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरून आता विरोधकांनी शिवसेनेवर टीकेची झोड उठवली आहे. प्रकाश सुर्वे यांच्या वक्तव्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी संताप व्यक्त करत टीका केली आहे. मतांसाठी किती लाचारी अशा शब्दात रोहित पवार यांनी प्रकाश सुर्वे यांच्यावर निशाणा साधला आहे. दरम्यान मतांसाठी किती लाचारी करावी माणसाने, महाशक्तीने कुबड्या काढून घेण्याच्या हालचाली सुरू होताच हे महाशय महापालिका निवडणुकीत मतांसाठी मराठीचाही गळा घोटायला निघाले. ज्यांना मराठी रूपी आईची किंमत नाही त्यांना उद्या मुंबईची काय किंमत राहील, असं रोहित पवारांनी म्हटलं आहे. रोहित पवारांनी एकंदरीतच प्रकाश सुर्वे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. आमदार रोहित पवार यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.